नमस्कार मंडळी, आज आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आपण आलो आहे पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि जंगली महाराज रोड किंवा जंगली महाराजांच्या मंदिराच्या शे समाधी मंदिराच्या शेजारी असलेलं एक पाताळेश्वर लेणी आहे. तर ती लेणी पाहण्यासाठी आलेल्या आलेलो आहे. तर चला पाहूया ही लेणी कशी आहे आणि कितव्या काळामध्ये ही लेणी सापडली किंवा आद अधिकची माहिती देखील आपण व्हिडिओमध्ये घेतच राहूया. तर चला पाहूया. भारतीय पुरातत्व खात्याच्या अधीन देखील आहे, त्यामुळे आपण तरी देखील आपण पाहूया आपल्याला शूट करता येते का. तर चला घेऊया, माहिती देखील घेऊया आणि शूट देखील करूया. अनेक घटनांचा साक्षीदार असलेलं हे वर्तुळ वृक्ष आपल्या सुरुवातीस नजरेस पडते. पाताळेश्वर लेणीकडे जा जाताना अतिशय सुंदर असा एक नजारा देखील आपल्याला पाहायला भेटतो. अनेक घटनांचा साक्षीदार असलेलं हे वृक्षच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर असा मार्ग नजरेस पडतो. पुण्याच्या वाहनांच्या कर्कश आवाजापासून आणि नितांत शांतता लाभणारे ठिकाण म्हणजेच पाताळेश्वर लेणी होय. ही लेणी शिवाजीनगरच्या जंगली महाराज रोड लगतच आहे. अखंड कातळखडकामध्ये खोदलेली आणि जमिनीपासून खाली असलेली म्हणूनच की काय पाताळेश्वर लेणी म्हणून हे प्रसिद्ध लेणी आहे. काही पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर आपल्याला नजरेस अखंड कातळखडकामध्ये खोदलेला नंदी मंडप नजरेस पडतो. चौकोनी आकाराचे खूपच मोठेच मोठे चौकोनी आकाराचे खांब आपल्या नजरेस पडते. तसेच तिथून पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला एक मुख्य गर्भगृह आणि त्याच्याच बाजूला असलेली दोन गर्भगृह नजरेस पडतात. एकूण तीन गर्भगृह आहेत. मुख्य गर्भगृहामध्ये पाताळेश्वर पाताळेश्वरांचे दर्शन आपल्याला होते. तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला श्री गणेशांचे दुसऱ्या गर्भगृहामध्ये दर्शन होते आणि आजूबाजूच्या परिसर आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता यांच्या देखील मूर्ती अलीकडल्याच काळात ठेवलेल्या आपल्या नजरेस पडतात.
साधारणपणे इसवी सन सातव्या ते आठव्या शतकामध्ये खोदण्यात आलेल्या आणि वेरूळच्या लेण्याप्रमाणेच असलेली ही लेणी अतिशय सुंदर आपल्याला नजरेस पडते. काळाच्या ओघामध्ये किंवा ज्या काळामध्ये लेणी बनवण्यात आली त्या काळामध्ये देखील ज्या राष्ट्रकूट राजांच्या काळामध्ये ही लेणी तयार झाली त्यामध्ये ही लेणी पूर्ण झालेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला नाही भेटत. काही कारणामुळे या लेणी अर्धवट राहिलेल्या असाव्यात. अनेक ठिकाणी आपल्याला अर्धवट कोरलेली शिल्पे देखील पाहायला पाहण्यास भेटतात. तिसरे गर्भगृह म्हणजेच माता पार्वतीचे असलेले देखील सांगते. तसेच आपण मंदिर लेणीमधून बाहेर पडला पडताच आपल्याला अजून एक लेणी नजरेस पडते, मात्र ही जागा राहण्याची असण्याची शक्यता असू शकते. अतिशय शांत आणि रम्य वातावरण असलेलं हे पुण्याच्या अतिशय गोंधळापासून शांत वातावरण असलेलं हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तर या भेट ठिकाणाला अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि या ठिकाणाला आपण देखील अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर असलेलं हे ठिकाण पाहण्यासाठी आपण अवश्य पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं पाहण्यासाठी पुण्यामध्ये अवश्य या. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि दिलेली माहिती देखील कशी वाटली कमेंटमध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओ.